City News, वसा जनसेवेचा.
कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळास प्रतिबंध करण्यासाठी सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयात, इतर खाजगी क्षेत्रात 10पेक्षा जास्त कर्मचारी असल्यास अंतर्गत तक्रार निवारण समिती गठीत करणं बंधनकारक केलं आहे. या अंतर्गत समिती स्थापन न करणाऱ्या कार्यालयांचे लायसन्स रद्द किंवा व्यवसाय पुढे सुरू ठेवण्यास मज्जाव करण्यात येईल. त्यामुळे सर्व आस्थापनांनी ही समिती गठीत करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलं आहे. सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांसह एंटरप्राइजेस, सहकारी संस्था, क्रीडा संकुले, प्रेक्षागृहे, मॉल्स, अशासकीय आणि संघटना, ट्रस्ट, रुग्णालय, शुश्रूषालय, क्रीडा संस्था, वाणिज्य, शैक्षणिक, औद्योगिक कार्यालय, संस्था आदी ठिकाणी ही समिती गठीत करावी. अंतर्गत तक्रार समितीमध्ये किमान पाच सदस्य असावेत. समितीची अध्यक्षा महिलाच असावी. समितीमध्ये 50 टक्क्यांपेक्षा जास्त महिलांचा समावेश असावा आणि एका अशासकीय सदस्याचा समावेश करावा. कामाच्या ठिकाणी महिलांचे लैंगिक छळापासून संरक्षण, प्रतिबंध, मनाई आणि निवारण अधिनियम 2013मधील कलम 26नुसार एखाद्या मालकानं अ अंतर्गत तक्रार समिती स्थापन केली नाही, ब कलम 13, 14, 22नुसार कारवाई केली नाही, क या कायद्यातील आणि नियमातील विविध तरतुदींचे आणि जबाबदाऱ्यांचे पालन न केल्यास मालकाला 50,000 रुपयांपर्यंत दंड होईल. तसेच हाच प्रकार पुन्हा केल्यास लायसन्स रद्द, दुप्पट दंड अशी तरतूद आहे. या अधिनियमाची प्रभावी अंमलबजावणी आणि कार्यवाही करण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी निवासी उपजिल्हाधिकारी सुरेश थोरात यांची नेमणूक केली असून त्यांनी प्रत्येक तालुका स्तरावर संरक्षण अधिकारी यांना समन्वय अधिकारी म्हणून घोषित केलंय. तेव्हा तालुका स्तरावर महिला आणि बालविकास विभाग संरक्षण अधिकारी कार्यालयात जाऊन नियुक्त केलेल्या संरक्षण अधिकाऱ्याकडे अंतर्गत तक्रार समिती गठीत केल्याचा अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कार्यालय, बसस्थानकाच्या पाठीमागे, जोशी डोळ्यांच्या दवाखान्याजवळ, बुलढाणा येथे अंतर्गत तक्रार समिती गठीत केल्याचा अहवाल सादर करून तसे प्रमाणपत्र कार्यालयातून प्राप्त करून घ्यावे. हे प्रमाणपत्र जानेवारी 2024च्या वेतन देयकासोबत जोडणं आवश्यक असल्याचं जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी दिलं आहे. सर्व कार्यालयांमध्ये तात्काळ अंतर्गत तक्रार समिती गठीत करून त्याचा अहवाल जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी बुलढाणा यांच्याकडे सादर करण्याचं आवाहन जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी अमोल डिगुळे यांनी सांगितलंय. City News Buldhana.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical, laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.